आहेत. मंत्री शंभूराज देसाई सध्या सध्या आपल्या सोबत आहेत. शंभूराज देसाईजी, आपलं स्वागत आहे. सध्याची जी परिस्थिती आहे डोंबिवली डोंबिवलीमधली, त्या संदर्भात तुमच्याकडे काय अपडेट आहे?
मला या संदर्भातली माहिती जिल्हाधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी प्राप्त झाली.
बर.
मी त्याच वेळी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की अग्निशमन यंत्रणा सगळ्या आजूबाजूच्या पहिल्या त्या ठिकाणी पाठवा की जेणेकरून आपल्याला आग आटोक्यात आणता येईल. त्याप्रमाणे सगळ्या अग्निशमन यंत्रणा तिथं आपण अलर्ट मोडवर ठेवलेल्या आहेत, पाठवलेल्या आहेत. अधिक जे जखमी आहेत त्यांना देखील उपचार चांगले लगेच मिळावेत म्हणून आपण सगळ्या दवाखान्यांमध्ये यंत्रणांना या ठिकाणी सतर्क राहण्याच्या सूचना दिल्यात. आपले सगळे वैद्यकीय अधिकारी त्या त्या क्षेत्रातल्या दवाखान्यांमध्ये आहेत, म्हणजे जखमींना ताबडतोब या ठिकाणी वैद्यकीय मदत देऊन त्यांना उपचार चांगले मिळावेत यासाठी आपण या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग सगळी परिस्थिती नियंत्रणात आली, आग आटोक्यात आली, जखमींवर उपचार झाले की मग नेमकं या आगीचं कारण काय आहे ते शोधण्याचं काम आम्ही निश्चितपणानं करू. पण पहिलं प्राधान्य आम्हाला जखमींना मदत करणं, ज्यांना या ठिकाणी तातडीनं तिथं या ठिकाणी करण्यासाठी जी जी यांना जी जी मदत पाठवायची आहे ती पाठवण्यासाठी आम्ही ऑलरेडी या ठिकाणी सगळ्यांनी सगळ्या सगळ्या यंत्रणांना सूचना दिलेल्या आहेत.
शंभूराज देसाईजी, ज्या पद्धतीची दृश्य येत आहेत आणि सातत्याने येत आहेत त्यानुसार ही आग आणखी भडकतीये. सहा गाड्या आतापर्यंत पोहोचल्या अशी आमच्याकडे माहिती आहे.
नाही, अजून अजून त्यांना अजून सुद्धा गाड्या आपण रवाना केलेल्या आहेत. बाजूच्या ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जवळ अग्निशमन वाहनं उपलब्ध आहेत ती सगळी वाहनं आपण तिकडे रवाना केलेली आहेत. लवकरच त्या ठिकाणी आगीची वाहनं सुद्धा पोहोचतील आणि आग लवकर आटोक्यात आणण्याचा आपला पहिला प्रयत्न आहे.
पण सातत्यानं बाजूचे ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये सुद्धा स्फोट होत असल्याचं कळतंय. म्हणजे ही जर आग आटोक्यात आली नाही तर आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये सुद्धा स्फोट होऊ शकतात आणि त्याचे भीषण परिणाम होऊ शकतात.
म्हणूनच ती आटोक्यात आणण्यासाठी आपण सगळ्या यंत्रणा म्हणजे जेवढी फायर ब्रिगेड्स आहेत आपली जवळची ती सगळे आपण त्या ठिकाणी रवाना ऑलरेडी केलेली आहेत.
बर
तशा यंत्रणांना सूचना सुद्धा आपण दिलेल्या आहेत आणि ती मार्गस्थ पण झालेली आहेत. मी जिल्हाधिकाऱ्यांची सतत संपर्कामध्ये आहे.
बर
नेमकं काय झालंय, माझ्या मतदारसंघामध्ये दोन दिवस झाले प्रचंड अवकाळी पाऊस, अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झाले. काही लोकांच्या घरांचं नुकसान झाले, बेघर लोक झाले. त्यांच्या मदतीसाठी म्हणून मी या ठिकाणी आहे. त्यामुळे इथून सुद्धा मला रेंज जरी उपलब्ध कमी असली तरी सुद्धा मी सतत जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. कुठल्याही परिस्थितीत या बाबतीत प्रशासन सतर्क आहे.
बर.
प्रशासन पूर्ण क्षमतेनं ही आग आटोक्यात आणण्याचा पहिला प्रयत्न करते आणि वैद्यकीय मदत जखमींना लवकर देण्याची सुद्धा प्रयत्न आपले सुरू आहेत.